मुलाचं लग्न केलं, सून घरात आली. सून सासूची खूप सेवा करायची, खूप प्रेमानं राहायची. सासूही सुनेची खूप लाड करायची. मायलेकीच्या नात्याला लाजवल असं नातं त्या दोघीमध्ये होतं. आणि मग एक दिवस सासूच्या पाहुणे रावळे सासूला भेटण्यासाठी आले. भेटण्यासाठी आल्यानंतर सून पाहुणेली चहापाणी करण्यासाठी किचनमध्ये गेली आणि चहापाणी घेऊन आली. तेवढ्यात सासूच्या पाहुण्यांनी त्या सासूला विचारलं, म्हणे काय ग तुझी सून कशी आहे, म्हणे चांगली आहे का, तुला चांगलं सांभाळते का, तुझ्याशी चांगलं वागते का? तेव्हा त्या सासूनं सांगितलं की माझी सून अगदी मिठासारखी आहे आणि माझी मुलगी साखरेसारखी आहे. सुन्या सुनेनं हे ऐकलं, सुनेला ते खटकलं. पाहुणे गेले पण सून मात्र पुन्हा उदास उदास राहायला लागली, नाराज नाराज राहायला लागली. हे सासूच्या लक्षात आलं. एक दिवस सासूनं त्या सुनेला विचारलं, का गं म्हणे आठ दिवस झाले मी तुला बघते, पहिले तर खूप चांगलं राहत होती, पण तू आता असं नाराज नाराज उदास उदास माझ्यापासून लांब लांब का राहतेस? तेव्हा त्या सुनेनं सांगितलं, म्हणे सासूबाई तुम्ही मला मिठासारखी आहे असं का म्हटलेत? तेव्हा सासूनं सांगितलं, हो तू खरंच मिठासारखी आहेस म्हटली. आपण जर रोजच साखरेचं गोड गोड जेवण खायला लागलो तर आपल्याला ते अन्न जात नाही, पण एक दिवस जरी जेवणात मीठ नसेल तर ते अन्न आपल्याला खावंसं वाटत नाही. तसं तू आहेस. सून ही अगदी मिठासारखी असती. घरात सून असेल तर घराला घरपण असतं. लेक ही आपल्यासाठी चार दिवसाची पाहुणी असते. लेक आपल्याला फक्त चार दिवसच गोड वाटते, पण रोज नाही. म्हणून मी तुला मिठासारखी म्हटले. अगं मी तुझं त्या रूपात कौतुक केलं, पण तुझ्या लक्षात आलं नाही. आणि खरंच सून ही मिठासारखी खारट तुरट असली तरी तिच्याशिवाय.